हॅलो ताई, स्वागत आहे लाईव्ह. एक नंबर लाईक डन, धन्यवाद. झाला का चहा नाश्ता? हो पल्लवी ताई, गळा कसा आहे? आजी दादा जेवण नाही झाला अजून. उशीर झाला जेवण. जय शिवराय. विठ्ठल विठ्ठल. झालं का? जॉईन लाईव्ह आहे का दादा? नाही, जॉईन लाईव्ह नाही आहे. घ्यायचे का जॉईन लाईव्ह? जॉईन लाईव्ह घ्यायचे असेल तर लिंक पाठवतो.
लाईक डन 5 नंबर, धन्यवाद. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद सरलाताई. धन्यवाद ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. जय भीम, शिवराय, नमस्कार. संतोष दादा नमस्कार म्हणतात अजित दादा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. अनिल दादा जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय ताई, स्वागत आहे लाईव्ह. बोला, कमेंट करा. तनुजा ताई नमस्कार म्हणतात अजित दादा. तनुजा ताई नमस्कार म्हणतात. सरला ताई, संतोष दादा जय शिवराय म्हणतात तनुजा ताई. अजित भाऊ जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र म्हणतात संतोष दादा. सरलाताई नमस्कार म्हणतात तनुजा ताई. सरलाताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. अजित दादा धन्यवाद. अजित दादा नमस्कार म्हणतायत तनुजाताई. अजित दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. तनुजाताई धन्यवाद. सरलाताई धन्यवाद. अनिल दादा छोट्या भावाचा 7 नंबर लाईक डन. घ्या अक्काने जय भीम घ्या. जय भीम गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का चहा वगैरे? अजित दादा म्हणतात अनिल दादा की जय हो. आणि रामटेके ताई गरीब बाबा जय भीम घ्या अक्काचा. ओके. गणेश दादा जय भीम, जय शिवराय सरलाताई म्हणतायत. सरलाताई मगाशी तुमच्या लाईव्हवर मी एक लाईक केला आणि नंतर दुकानात साफसफाई करायला लागलो. हो का संतोष दादा? गणेश दादा जय भीम, जय शिवराय म्हणतात सरलाताई. हो का संतोष दादा? सरलाताई म्हणतायत. तनुजाताई बोला, कमेंट करा. बोला तनुजाताई, कमेंट करा. आणि दादाच्या लाईव्हवरील सर्व ताई दादांचे स्वागत आहे म्हणतात तनुजाताई. धन्यवाद तनुजाताई, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हवर. खूप खूप धन्यवाद. नमस्कार संगीताताई, स्वागत आहे लाईव्हवर. खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा वगैरे? संगीताताई कशा आहात? सर्वांना जय भीम, जय शिवराय तनुजाताई म्हणतायत. लाईक डन दादा, धन्यवाद संगीताताई. सरलाताई धन्यवाद. तनुजाताई धन्यवाद. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सर्वांचे.
संगीताताई नमस्कार. तनुजाताई नमस्कार म्हणतायत. सरलाताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. संगीताताई नमस्कार म्हणतात. तनुजाताई, तनुजाताई, सरलाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. चहा झाला माझा चहा, तुमचा झाला का दादा? हो, माझा पण चहा झाला तनुजाताई, सॉरी संगीताताई. संगीताताई नमस्कार अजित दादा म्हणतायत. अजित दादा नमस्कार म्हणतात संगीताताई. कसे आहात दादा? मी ठीक आहे संगीताताई, तुम्ही कशा आहात? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. संगीताताईंना सपोर्ट करा सर्वांनी. पिन ID केली आहे. सर्व ताई दादांना माझा नमस्कार म्हणताय पल्लवी ताई. पिन IDला सपोर्ट करा सर्वांनी. तनुजाताई झालं का जेवण? अजित दादा म्हणतात. कसे आहात? आता बरं आहे थोडं पल्लवी ताई. चहा पाणी झाला का? हो पल्लवी ताई, तुमचा झाला का चहा वगैरे? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद पल्लवी ताई. नमस्कार म्हणतात सल्लाताई. सल्लाताई झाले का जेवण म्हणतात अजित दादा. सल्लाताई नमस्कार सर्वांना म्हणतात संगीताताई. अनिल दादा नमस्कार म्हणतात उषाताई. उषाताई स्वागत आहे लाईव्हवर. अनिल दादा मी पण एकदम मस्त. ओके संगीताताई. अजित दादा जेवण नाही अजून म्हणतात सरलाताई. जॉईन लाईव्ह घ्या आपण 10 वाजता. ओके ओके, आता पण तयारी आहे जॉईन लाईव्हची. कोणी रेडी असेल तर सांगा, लिंक पाठवतो. उषाताई नमस्कार म्हणतात संगीताताई. उषाताई नमस्कार म्हणतात सरलाताई. 10 नंबर लाईक डन. धन्यवाद उषाताई. उषाताई नमस्कार म्हणतात अजित दादा. कोणाला पण जॉईन लाईव्हवर यायचं असेल तर नक्की सांगा, लिंक पाठवतो, लगेच जॉईन व्हा. अजित दादा नमस्कार म्हणतात उषाताई. 10 वाजता पण जॉईन लाईव्ह असणार आहे. चंद्रकांत दादांना आता घेतो मी लाईव्हला. अनिल दादा त्या शैलजा ताई दिसत नाहीत आता. हो ना, नाही दिसत त्या लाईव्हवर. संगीता ब्लॉग लाईक डन म्हणतायत. पिन IDला सपोर्ट करा सर्वांनी. सरलाताई नमस्कार. गायवाले ताई स्वागत आहे. जय भीम.
गायवाला ताई म्हणतात हो. संगीता ताई लाईक डन. जय भीम. सरला ताई म्हणतात, दादा पाऊस आहे का तिकडे? पाऊस चालूच आहे ताई. जय भीम दादा. पूनम ताई आहे. जय भीम. पिराडीला सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि दादा, शैलेश ताई तुमच्याकडे येतात का लाईव्हला? नाही, माझ्याकडे तर नाही. कोणाच्याच लाईव्हला दिसत नाहीत ते. नम्रता ताई नमस्कार म्हणतात. अजित दादा, रामटेके दादा नमस्कार. जय भीम रामटेके दादा. संगीताताई नमस्कार म्हणतात. उषाताई, अजित दादा नमस्कार म्हणतात. नम्रताताई. अनिल दादा, शैलजाताईंची यूट्यूबची आयडी असेल तर मला सेंड करा, आठवण येते मला त्यांची. ओके ओके, पाठवतो. सरलाताई म्हणतात नमो आणि असतात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 13 नंबर लाईक डन. धन्यवाद पूनमताई. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गळा कसा आहे? गळा गळा थोडा बरा आहे आता. पूनमताई नमस्कार म्हणतायत. सरलाताई, संगीताताई धन्यवाद. संगीताताई, सगळ्यांना रिटर्न करा, सगळे तुम्हाला सपोर्ट करतील. संगीताताई, सब केले आहे तुम्हाला. पल्लवीताई म्हणताय. संगीताताई, सब केले आहे, रिटर्न करा. उषाताई म्हणताय. पिन आयडी रिटर्न करा म्हणतायत नम्रताताई. उषाताई नमस्कार म्हणतात नम्रताताई. ओके उषाताई, रिटर्न करते म्हणतात संगीताताई. आणि दादा, आपलं चॅनल कधी बनवणार? हो ना संगीताताई. नम्रताताई नमस्कार म्हणतात. उषाताई, संगीताताई मला रिटर्न केले आहे का म्हणतात सरलाताई. कुठं आहे चंद्रकांत दादा? चंद्रकांत दादाला तर लिंक पाठवतो मी, जॉईन लाईव्हला येतील ते. आज लेट का बरं अनिल दादा? थोडं दवाखान्यात जाऊन आलो ताई. उषाताई. अनिल दादा, ड्युटी कशी चालू आहे? मस्त मस्त, छान चालू आहे ताई ड्युटी. ओके दादा म्हणतात उषाताई. चंद्रकांत दादाला लिंक पाठवतो.
एक नंबरला राजदादा म्हणते ओके संगीताताई. उषाताई, काय करायचं? साठी. हॅलो ताई, नमस्कार. उषाताई म्हणतात नमस्कार.
वैशालीताई नमस्कार, हाय म्हणताय. कपडे ताई, मी कधीच तुम्हाला त्याला धप्पा बोलत आहे. ओके, धन्यवाद धप्पा दिला.